ह्या चष्मावाल्या दोस्ताला घेतलं आणि कंदुरी खायला चाललोय आमंत्रणावरची, आपली मैना घेऊन वांग वांग करत. जाताना मला ही गाडी दिसली. आता बारकाईनं बघा, नो गर्ल लिहिलंय खाली आणि गर्ल तर पाक चिटकून बसली या. बर, चिटकून बी बसा नका, इतकी चिटकून बसली या, काकतनं हात पुढे काढले या. मला तर काय करावं सुचनाच. आता म्हणलं अवघड झालं, या वाक्यावर माझा विश्वास बसाना.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ.
फायनली आम्ही पुचलो लोकेशनला. लोकेशन लय भारी होतं आणि लोक पंक्ती धरून जेवाय बसली होती. ते बघून माझ्या बी तोंडाला पाणी सुटलं. आपलं जोडीदार पण भेटलं आणि ह्या वकील साहेबांची जत्रा होती. तोंडाला सुटलेलं पाणी गिळून गिळून शेवटी एकदाच ताटावर बसलो आणि लिंबू पिळून कार्यक्रम चालू केला. 700 रुपयाचं डिझेल जाळलं, पण एक वाटी मटणच खाल्लं. आम्ही उठलो तरी लोकांच्या पंक्ती चालूच होत्या. शेवटी वकील साहेबाची अजून एकदा गाठ घेतली आणि घराचा रस्ता धरला. अरे बाबानो, तुम्ही व्हिडिओ बघता पण लाईक करत जावा, सबस्क्राईब करत जावा, कमेंट करत जावा. आम्ही वाचत असतो तुमच्या कमेंट बाबांनो, आम्हाला आवडतं कमेंट वाचाय.